नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर कालच संक्रांत झालेली आहे, तर बऱ्याच जणांनी संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकू वगैरे करून घेतलेलं असेल, पण अजूनही ज्यांचं बाकी असेल किंवा ज्यांना करायचं असेल, बऱ्याच जणांना काही हळदी कुंकवाच्या बाबतीत किंवा आपण संक्रांतीच्या काळामध्ये लहान मुलांचं बोरन्हाण करत असतो, तर बऱ्याच जणांना काही प्रश्नही असतात. तर त्याबाबत आणि काही हळदी कुंकवाविषयी किंवा बोरन्हाणविषयी काही थोडक्यात माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती मिळेल. तर बघा, आता काल संक्रांत होती, तर बऱ्याच जणांनी संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू केलं असेल. म्हणजे खरं तर आपल्या हळदी कुंकू कधी करायचं असतं, तर संक्रांतीच्या दिवसापासून ते आपण रथसप्तमीपर्यंत करत असतो. आता काल बऱ्याच जणांनी केलं असेल, पण आता सणाचा दिवस असतो, सगळ्यांची धावपळ असते, कोणी बाहेर कुठे गेलेलं असतं, तर त्यामुळे बऱ्याच जणांना जमत नाही. तर त्या दिवशी आपण म्हणजे काही काही जणांनी केलं असेल किंवा ज्यांनी नसेल केलं तर तुम्ही आता आज किंक्रांत आहे, तर आजही तुम्ही संध्याकाळी हळदी कुंकू लहान मुलांचं बोरन्हाण करू शकतात. त्यानंतर रथसप्तमीपर्यंत, तर यावर्षी सोळा फेब्रुवारीला म्हणजे रथसप्तमी आहे, म्हणजे हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस आहे. तर त्या दिवसापर्यंत तुम्ही जेव्हा तुम्हाला जमेल, जो तुम्हाला चांगला दिवस वाटत असेल, निवांत असाल, त्या दिवशी तुम्ही नक्कीच हळदी कुंकू करू शकतात. त्यानंतर बऱ्याच स्त्रियांचं पहिलं हळदी कुंकू असतं, म्हणजे नवीन ज्या लग्न झालेल्या मुली असतात तर त्यांचं जर पहिलं सं संक्रांत असेल तर त्यांनी नक्की वाण म्हणून काय द्यायचं. तर आता पहिली जर संक्रांत असेल तर असं म्हणतात की पहिले पाच वर्ष आपण आपल्या जे सौभाग्य अलंकार असतात, जे शृंगाराचं काही साहित्य असतं तर ते दिलं जातं. तर पहिली संक्रांत असेल तर त्यावेळेस तुम्ही हळदी कुंकवाचा करंडा द्यायचा आहे. आणि हळदी कुंकवाचा करंडा देताना नेहमी तो भरलेला पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण हळद कुंकू भरून द्यायचं, किंवा त्याऐवजी तुम्ही सिंदूर पेन्सिल वगैरे असंही देऊ शकतात. तर अशा प्रकारे जर तुमचं जर पहिली संक्रांत असेल तर तुम्ही असं वाण देऊ शकतात. किंवा बऱ्याच वेळेस आपल्याला वाण काय द्यायचा हा प्रश्न असतो, तर तुम्ही किचनमधल्या वस्तू ज्या म्हणजे जशी तुमची इच्छा असेल त्यानुसार तुम्ही वाण देऊ शकतात. फक्त आपण वाणामध्ये प्लास्टिकच्या वस्तूंचा शक्यतो वापर करायचा नाही. वाण म्हणून आपण प्लास्टिकची वस्तू द्यायची नाही, शक्यतो आपणच त्या गोष्टी टाळायच्या आहेत. आणि त्याऐवजी तुम्ही काचेच्या वस्तू, स्टीलच्या वस्तू देऊ शकतात, किंवा छान अशी आपलं काही सौभाग्य अलंकार असतील तेही अशा छान वस्तू देऊ शकतात. आपल्या देवपूजेच्या काही वस्तू असतील तर त्याही तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. जशी तुमची इच्छा तसं तुम्ही वाण देऊ शकतात. ठीक आहे. त्यानंतर आता मी बऱ्याच जणांना बघितलं आहे की हळदी कुंकू लावताना असंच एक म्हणजे हा बोटाने हळदी कुंकू लावलं जातं, तर कोणत्या बोटाने कोणता गंध लाव कोणाला गंध लावायचा याबाबत मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्यामध्ये मी सर्व माहिती सांगितलेली आहे. तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सर्व समजेल. तर हा जो आपण ह्या बोटाने हळदी कुंकू लावतो ना तर ते अत्यंत चुकीचं आहे. तर हा बोट फक्त आपण देवासाठी वापरत असतो. या बो बोटाने आपण देवाला गंध लावत असतो. तर आपल्याला हळदी कुंकू लावायचं असेल तर जो हा मधला बोट असतो मध्यमिका, तर त्या त्यानेच हळदी कुंकू लावायचं आहे. तर त्यामुळे आपण ह्या बोटाने गं हळदी कुंकू लावणं ही एक चूक आहे. तर आपण ही चूक टाळायची आहे. तर आपल्याला या मध्यमिका हा जो बोट आहे तर त्यानेच आपल्याला स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आहे. किंवा मुलांचं बोरन्हाण जरी करायचं असेल तर मुलांना तुम्ही औक्षण करताना त्यांना गंध लावायचा आहे. त्यानंतर आपण बोरन्हाण करताना जे औक्षणाचं ताट करू तर ते कसं असलं पाहिजे? तर औक्षणाचं ताट आपण जसं म्हणजे वाढदिवस असेल किंवा रक्षाबंधन वगैरे जसं करतो त्याचप्रमाणे करायचं आहे. आता बऱ्याच जण त्या ताटामध्ये निरंजन ठेवतात, म्हणजे तुपाची जी आरती असते तर ती बनवली जाते, पण तेही चुकीचं आहे. तर आपल्याला तुपाची आरती न लावता तेलाचा दिवा लावायचा आहे. म्हणजे दोन वाती घालून त्यामध्ये तेलाचा दिवा लावायचा आहे. जेव्हा आपण कोणी म्हणजे लहान मुलं असतील किंवा माणसांना, स्त्रियांना आपण तेलाच्या दिव्याने ओवाळायचं आहे. जी तुपाची जी निरांजन असते तर ती आपण देवासाठी वापरत असतो, देवाला ओवाळलं जातं त्याने. तर त्यामुळे तुपाचा सॉरी तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्याने औक्षण करायचं आहे. मग आता औक्षणाच्या ताटामध्ये तेलाचा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर सुपारी, एखादं सोन्याची अंगठी असेल किंवा सोनं ठेवायचं आहे. त्यानंतर कुंकू, अक्षता आणि मिठाई वगैरे म्हणजे असं गोड काही ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे औक्षणाचं ताट आपलं असलं पाहिजे. नंतर बोरन्हाण करताना आपण बऱ्याच वेळेस एक चूक करतो. चूक म्हणजे ते थोडंफार चुकीचंच होऊन जातं की कसं असतं, आपल्याला बोरन्हाण करताना मुलांच्या अंगावर आपण ते सर्व काही जे पदार्थ असतात म्हणजे मुरमुरे, बिस्किटं, गोळ्या, चॉकलेटं, गाजर, काय काय जे असतं ना ते सर्व आपण त्या मुलांच्या अंगावर टाकत असतो. तर ते टाकताना म्हणजे ते टाकलं तर जातं, पण त्याच्यानंतर त्याचा वापर पण झाला पाहिजे किंवा ते मुलांनी खाल्लं पाहिजे असं ते आपण करायचं आहे. म्हणजे अगदी थोडं थोडं घ्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळेस आपण खूप जास्त ते मुरमुरे वगैरे घेतो आणि ते नंतर सर्व वाया जातं. तर त्यापेक्षा आपण थोडं थोडं करून त्यांना म्हणजे ते त्यांच्या अंगावर टाकायचं किंवा तो कार्यक्रम झाल्यानंतर मुलांना ते खाऊ म्हणून वाटून द्यायचं. तर असं आपण त्याचा वापर करायचा आहे वाया न घालवता. तर हे एक मला सांगायचं होतं. त्यानंतर बऱ्याच जणांना असेही प्रश्न असतात की गर्भवती स्त्रियांनी हळदी कुंकू करायचं की नाही, तर हो नक्कीच तुम्ही करू शकतात हळदी कुंकू. त्यानंतर जर डिलिव्हरीनंतर तुमची पहिली संक्रांत म्हणजे बाळाची पहिली संक्रांत असेल तर तुम्ही बाळाचंही छान प छान असं बोरन्हाण करू शकतात. आणि त्या संक्रांतीला तुम्ही म्हणजे लहान मुलांचे जे खेळणं असतात, बॉल, खुळखुळा वगैरे असं काही तुम्ही वाण म्हणून तुम्ही वस्तू देऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमी, यावर्षी सोळा फेब्रुवारीला रथसप्तमी आहे, म्हणजे हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस, त्या दिवसांपर्यंत तुम्हाला कधीही जमेल त्या त्या कधी असा एक चांगला दिवस निवडून तुम्ही हळदी कुंकू करू शकतात. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.